त्याला सुरुवात होत आहे. तर आपण प्रथम 5 श्लोक म्हणायचे, त्यातले 4 श्लोक आपण तिथे म्हटलेले आहेत, तेच परत म्हणायचे आणि एक चौथा जो पाचवा जो आहे तो मी म्हणेन. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दीपप्रज्वलन होईल त्यातली आणि बाकीचे सगळे जणांच्या हस्ते, आणि मग आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल. जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, आरंभ आरंभ तोही निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंत अनंत या राघवाचा. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. समर्थांची मूर्ती पुनरपि जगी प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनीतली. जयाच्या वास्तव्ये वरद नगरी होय वरदा, मनी त्या चिंतावे सतत भगवान श्रीधर पदा. व्हावी पूर्ण कृपा गुरो मजवरी, प्रार्थित भावे तुला. वारी सर्व अरिष्ट नेऊनी लया, संमोह जो वाढला. अज्ञानांध जनासी मुक्त करुनी, शांती पदी बैसली. विनती हीच असे न मागत दुजे, भक्ती तुझी ही हवी. सीताकांत स्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. दीप प्रज्वलन.
गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः
या.
ॐ कनिक्रदज्जनुषं बभ्रुवाणं वाचमरितेव नावं सुमङ्गलशकुनेव वासि मात्वा काचिदभिवाविश्व्या विदत मात्वा शेनमुद्वधीनमासु पर्णो मात्वा विदधि मान् वीरो वस्ता पितर्या प्रदिशङ्कनिक्रदत्सुमङ्गलो भद्रपादीव देहा अवक्रन्द दक्षिणतो गृहाणां सुमङ्गलो भद्रपादी शकुंसे मानस्तेन ईशतमागशं स्वबृहद्व।
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. नमोऽस्तु रामाय सलक्ष्मणाय देव्यै च तस्यै जनकात्मजायै. नमोऽस्तु रुद्रेन्द्रयमानिलेभ्यो नमोऽस्तु चंद्रार्कमरुद्गणेभ्यः. समुपस्थित व्यासपीठ, विद्वद्वृंद, भक्तवृंद, उपस्थित सज्जन हो आणि बालगोपालांनो, आजपासून शिबिराला प्रारंभ होत आहे. या शिबिराचा उद्देश उत्तम साधक घडवणं हा आहे. साधक कसला साधक? अध्यात्माची साधना करणारा साधक. पण अध्यात्माची साधना करणारा जो साधक आहे तो व्यवहारामध्ये देखील दक्ष असला पाहिजे. स्वतःच्या वैयक्तिक व्यवहारांमध्ये दक्ष असला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या सामाजिक दायित्वांचा, आपल्या राष्ट्रीय दायित्वांचा देखील त्याला भान असलं पाहिजे. असा साधक निर्माण करणं हे समर्थांना अभिप्रेत आहे. आणि त्या दृष्टीने ज्ञानविज्ञानाने संपन्न अशी जीवनशैली कशी विकसित होईल, अशी जीवनशैली आपल्या मनामध्ये, आचरणामध्ये कशी रुजवेल, हा या शिबिराचा मूळ हेतू आहे. या हेतूला धरूनच शिबिराचं संपूर्ण वेळापत्रक आलेलं आहे. या वेळापत्रकानुसार पहाटे पहाटे उठण्यापासून ते रात्री झोपताना दैनंदिनी स्वतःची लिहिण्यापर्यंत हा सगळा उपक्रम आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणी मागच्या शिबिरातही आल्या असाल, त्यामुळे तुम्हाला त्याचा अनुभव आहेच. पण ज्या नवीन नवीन तुम्ही जणी आलेल्या आहात त्यांना ही गोष्ट पुढच्या 5 दिवसात शिकायची आहे. आज सकाळी पहाटे पहाटे उठल्यानंतर किती जणींना बरं वाटलं की पहाटे आपण उठलो? अरे वा, चांगलं. पहाटे आपण उठल्यानंतर प्रभात फेरीला गेलो, गेल्यानंतर सर्वप्रथम समर्थांचं दर्शन घेतलं. हे जे रुटीन आहे हे किती जणींना छान वाटलं? म्हणजे याचा अर्थ पहाटे उठायला सगळ्यांना आवडलं हे सिद्ध झालं की नाही? मग हा घरी पण तितक्याच पहाटे उठून तुम्ही चालू ठेवाल का? का विचार करून सांगाल 5 दिवसांनी? नाही. पहाटे उठणं हे वैज्ञानिक दृष्टीने देखील खूप चांगलं असतं. वैज्ञानिक दृष्टीने जर बघितलं तर आपल्या हृदयाचं कार्डियाक रिदम जो असतो, हृदयाचे ठोके हे पहाटेच्या ब्राह्ममुहूर्तावर सगळ्यात जास्त पडायला लागतात आपोआप. का सगळ्यात जास्त पडतात हे ठोके? तर पहाटेची वेळ ही मनुष्यासाठी कामं करण्याची, उठण्याची याची वेळ असते. त्यामुळे त्या कामांना पुरेसा ऑक्सिजन मिळावा, त्या कामांसाठी आपल्या मांसामध्ये पुरेसं रक्त जावं, यासाठी हृदयाचे ठोके आपोआप वाढलेले असतात. आणि होतं काय, आपण ब्राह्ममुहूर्तावरच झोपून राहतो, त्यामुळे हृदयाचे ठोके वाढलेले आहेत पण त्याचा उपयोग झाला नाही, म्हणून बऱ्याच जणांना पहाटेच्या वेळीच हार्टचा स्ट्रोक येतो. म्हणजे आपलं शरीर जे आहे हे पहाटे उठण्यासाठीच देवाने निर्माण केलेलं असल्यामुळे पहाटे उठणं हे आपल्या हिताचं आहे. घुबडाचं शरीर कसं आहे, वटवाघुळाचं शरीर कसं आहे, त्यांचं शरीर असं आहे की त्यांनी संध्याकाळी उठायचं म्हणून ते संध्याकाळी उठतात. प्राणी, पशु, पक्षी यांचं शरीर कसं आहे, पहाटे उठावं यासाठी अनुकूल शरीर असल्यामुळे पहाटे उठणं हे आपल्या सगळ्यांसाठी कर्तव्य आहे. तुम्ही पाहिलं असेल, चिमण्या, कावळे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्यांनी कुठे अलाराम लावलेला नसतो, पण तरी देखील आता सूर्योदय होणार याचं भान त्यांना होतं आणि आधीच ते चिवचिव चिवचिव करून उठू लागतात आणि सूर्योदय होता क्षणी भुर्रकन आकाशात उडतात आणि दाणा शोधायला जातात. तसंच छोटी छोटी फुलं आहेत, जास्वंदाचं फूल, अमुकाचं फूल, तमुक, हे सगळे सूर्योदयाच्या आधी उमलायला लागलेली असतात आणि सूर्याची पहिली किरणं पडता क्षणी हळूहळू ते पूर्ण विकसित होतात. तर तेच तुम्ही पाहिलं असेल, मोगऱ्याचं फूल, जाईजुईचं फूल, ब्रह्मकमळाचं फूल, हे रात्रीच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला ही फुलं फुलायला लागतात. तर प्रत्येक वनस्पती, प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव यांचा एक दिनक्रम पूर्वापार देवानीच ठरवून दिलेला आहे. आणि जेव्हा त्या दिनक्रमाचं उल्लंघन जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या शरीराला आधी, व्याधी, अविचार, अविवेक हे सगळे दडू लागतात. तर सकाळी उठणं तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यानंतर पहिल्या 2 तासामध्ये आपण ज्या झपाट्याने कामं आटपून घेतो त्या कामं आटपल्यामुळे आपण सकाळी 8 वाजल्यापासून आपली खरी कामं करण्यासाठी प्रवृत्त होऊन जातो. पण हेच जर आपण 8 वाजता 10 वाजता उठलो तर दुपारी 12पर्यंत दिवसच सुरू होत नाही. 12 नंतर दिवस सुरू होतो आणि दिवसाचा शेवट होतो रात्री 2-2:30 वाजता व्हॉट्सॲपवर मेसेज करून दिवस संपतो. तर हा सदाचार नाही. समर्थ रामदासांनी सदाचार कशाला म्हटलेलं आहे? प्रभाते मनी राम चिंतित जावे, पुढे वैखरी राम आधी वदावे, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. तर सदाचार म्हटलेलं आहे. या सदाचारामध्ये पहिलाच शब्द वापरलाय समर्थांनी, प्रभाते. प्रभाते मनी राम चिंतित जावा, तर सकाळच्या वेळेला, पहाटेच्या वेळेला, प्रभातकाळी म्हणजे सूर्योदय व्हायच्या 1.5 तास आधी. हल्ली सूर्योदय होतोय 6 वाजून 15 मिनिटांनी, त्याच्या 1.5 तास आधी म्हणजे किती? 4:30. 6:15चा जर सूर्योदय असेल तर त्याचा 1 तास आधी म्हणजे किती वाजले असतील? 5:15. त्याच्या अर्धा तास आधी म्हणजे किती? 4:45. म्हणजे आत्ता उन्हाळ्याच्या दिवसात 4:45 5ला उठणं याला आपण प्रभात म्हणू शकतो. तर प्रभाते मनी रामचिंतित जावं, रामाचं चिंतन प्रभातकाळी व्हावं यासाठी प्रभातकाळी उठलं तर पाहिजे, तर रामाचं चिंतन होईल. म्हणजे समर्थांनी जो सदाचार सांगितलेला आहे त्यामध्ये पहिलाच शब्द आहे प्रभात. त्या प्रभाताची जी वेळ आहे ही फुकट जाता कामा नये. प्रभात ही सुप्रभात झाली पाहिजे, यासाठी प्रभाती उठलं पाहिजे आणि देवाचं चिंतन केलं पाहिजे. तर त्या उपक्रमापासून तुम्ही सुरुवात केली आहे. आता पुढे एक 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 दिवसभराचे उपक्रम असतील आणि त्या प्रत्येक उपक्रमामध्ये तुम्हाला छान छान नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील, ज्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची योगासनं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आहेत, वेगवेगळ्या दिव्य सत्पुरुषांची चरित्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारची स्तोत्रपठणं आहेत. असा भरपूर छान उपक्रम तुम्हा सगळ्यांना पुढचे 5 दिवस अनुभवास येणार आहे. तर ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये सगळे व्यवस्थित सम्मिलित व्हा, मनपूर्वक सम्मिलित व्हा आणि तुमच्या आजूबाजूला बसलेल्या तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणींशी मैत्री करून घ्या. त्यांना विचारा, तुझं नाव काय, कुठून आलीस, हे सगळं विचारून घ्या, म्हणजे आपापसातली ओळख होईल. कारण ज्यावेळी आपण समूहात जातो त्यावेळी आपण एकलकोंडे राहून चालत नाही. जर आपण समूहात गेलो, न मी बरं न माझं काम बरं असं बनवून म्हणून जर आपण राहिलो तर आपण सामाजिकदृष्ट्या सुदृढ होणार नाही. म्हणून एकमेकींशी ओळख करून घ्यायची. एकमेकींची ओळख करून घेतल्यानंतर मग दुसरी गोष्ट काय करायची, एकमेकींचे गुण बघायचे. आपण काय करतो, दोष बघायला प्रारंभ करतो. तर दोष न पाहता गुण बघायला प्रारंभ करायचे आणि दोष जे आहेत ते मनामध्ये फक्त ठेवून द्यायचे की हां ही अशी आहे, ही तशी दाखवायचं, त्यावर जास्त उहापोह करायचा नाही. तर आजच्या दिवसभरात सगळ्या जणींनी आपापल्या मैत्रिणी बनवा, सगळ्यांची नावं बिवं विचारून घ्या आणि मग त्यांच्या वागण्या बोलण्यात काय त्यांचा गुण आहे तो हेरायचा प्रयत्न करा. तर एवढं आज करा. बाकी आता उपक्रमांना सुरुवात होणारच आहे. पालकांनी निश्चिंत राहा, मुली अतिशय सुरक्षित ठिकाणी आहेत, आध्यात्मिकदृष्ट्या भारलेल्या ठिकाणी आहेत आणि पालक चिंता असते ती ही की मुलाबाळांच्या जेवणाचं काय, सगळं व्यवस्थित समर्थांच्या श्रीधर स्वामींच्या छत्रछायेमध्ये सगळं व्यवस्थित व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. कारण बऱ्याचदा आम्ही पाहतो आई वडील ज्या वेळेला तीर्थयात्रेला जातात त्यावेळेला रात्रीच्या वेळेला आई वडिलांनी फोन केला की मुलं पहिला प्रश्न विचारतात, आज दुपारी जेवायला काय होतं, जेवायला काय होतं. हा नाही प्रश्न विचारत की काशी विश्वनाथाचं दर्शन झालं का, त्याच्या मागे अन्नपूर्णेचं दर्शन झालं का, हा नाही, जेवण हा पहिला विषय असतो. तसंच मुलं देखील शाळेत जाताना आई वडिलांची पहिली गोष्ट ही असते, मूल शाळेतून आल्यानंतर आई पहिलं हेच विचारते, डबा खाल्लास का रिसेसला, का तसाच ठेवलाय. आई वडिलांना ती काळजी असणं स्वाभाविक आहे. पण समर्थांच्या छत्रछायेमध्ये, श्रीधर स्वामींच्या छत्रछायेमध्ये तो विचारच करू नका.
त्यांना आध्यात्मिक जेवण देखील परिपूर्ण मिळणार आहे, त्यांना आपलं भौतिक चटरपटर जेवण देखील परिपूर्ण मिळणार आहे. त्यामुळे ती चिंता ठेवू नका, त्यांच्या सुरक्षेची चिंता ठेवू नका. हे सगळं सुरक्षित स्थान आहे, सुसंस्कृत स्थान आहे. तेव्हा पालकांनी निश्चिंत राहावं आणि तुम्ही पण निश्चिंत राहा. कळलं? तुम्ही पण टेन्शन घेऊ नका की आई बाबा आता 4-5 दिवस दिसणार नाहीत, पण इकडे तुम्हाला प्रशिक्षण द्यायला ज्या ह्या सगळ्या ताई आहेत त्या इतक्या छान आहेत की तुम्ही म्हणाल की ह्या ताईंशी आमची मैत्री झाली, त्यांनी आई वडिलांसमान आम्हाला सांभाळलं. हा अनुभव तुम्हाला देखील येईल. तर अधिक काही बोलत नाही, पण या शिबिराला तुम्ही आलात, नक्कीच काहीतरी पूर्वपुण्याई आहे म्हणून ज्या गडावर आश्वलायन ऋषींनी तप केला, ज्या गडावर समर्थ रामदासांनी तप केलं, ज्या गडावर शिवाजी महाराजांनी येऊन समर्थांचं दर्शन घेतलं, ज्या गडाचं दान शिवाजी महाराजांनी स्वतःच्या गुरूंना दिलेलं आहे, ज्या गडावर 2 महिने हिंदवी स्वराज्याचे रक्षक धर्मरक्षक संभाजी महाराज राहिलेले आहेत, ज्या गडावर श्रीधर स्वामींनी तप केलेलं आहे, अशा ह्या परमपावन गडावर तुम्हाला 5 दिवस शिबिरासाठी अहोरात्र राहण्याची संधी मिळतीये, ह्यापेक्षा अहोभाग्य ते काय. तेव्हा हे संपूर्ण भाग्य पदरात पाडून घ्या, एवढंच सांगून माझ्या या 2 वाक्यांना विराम देतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो की ह्या शिबिरात तुमची निवड झाली आणि खूप चांगल्या प्रकारे या शिबिरामध्ये सम्मिलित होऊन आपल्या जे संस्कार आहेत ते पुढे वर्षभर घरात पाळत राहा. त्यातून तुमची उन्नती कशी होईल हे तुमचंच तुम्हाला कळेल. जय जय रघुवीर समर्थ.